हिंदी सिनेविश्वातले अत्यंत लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते Dharmendra यांचं आज निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती अत्यंत खालावली होती, तर मुंबईत त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते. काही दिवस ते व्हेंटिलेटरवर देखील होते. मात्र चोवीस नोव्हेंबर रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. निधन झाल्यानंतर Dharmendra यांच्यावर विलेपार्ले स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सिनेविश्वातील अनेक मोठ्या कलाकारांनी देखील हजेरी लावली होती. दरम्यान Dharmendra आज आपल्यात नसले तरी त्यांची कारकीर्द मात्र खूप मोठी होती. त्यांची सुरुवात पंजाबच्या एका लहानशा गावापासून झाली होती. Dharmendra यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी पंजाबमधील लुधियानातील नरसाली या गावी झाला होता. आज Dharmendra या सिंगल नावाने जरी ते प्रसिद्ध असले तरी त्यांचं खरं नाव काही वेगळंच होतं. Dharmendra यांचं खरं नाव केवळ कृष्ण देओल असं होतं, पण अभिनेता म्हणून त्यांनी केवळ Dharmendra अशीच ओळख मिळवली होती. Dharmendra यांचा जन्म अत्यंत सामान्य पंजाबी जाट कुटुंबात झाला होता. Dharmendra यांचं वडिलोपार्जित गाव लुधियानातील पखोवाल येथील रायकोट जवळील डांगो होतं. Dharmendra यांनी त्यांचं सुरुवातीचं शिक्षण सहेनवाल या गावातच घेतलं, तर तिथेच त्यांचं बालपण देखील गेलं. तेथील सरकारी वरिष्ठ माध्यमिक शाळेत त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं, तर त्यांचे वडील गावातील शाळेचे मुख्याध्यापक होते. Dharmendra यांना बालपणापासूनच सिनेमांमध्ये काम करायचं होतं आणि त्याच निमित्तानं त्यांनी एका मॅगझिनच्या कॉन्टेस्टमध्ये सहभाग घेतला होता आणि ही कॉन्टेस्ट जिंकण्यासाठी ते मुंबईत आले होते. Dharmendra यांना देखील त्यांच्या सुरुवातीच्या काळात प्रचंड संघर्ष करावा लागला होता. मुंबईत पोटापाण्याची सोय व्हावी यासाठी त्यांनी सुरुवातीच्या काळात अनेक लहान मोठी कामं सुद्धा केली होती. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये याच मॅगझिनची कॉन्टेस्ट जिंकल्यानंतर Dharmendra यांनी मुंबईतच राहण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यावेळी त्यांचं मुंबईत घर नव्हतं, त्यामुळे ते गॅरेजमध्येच राहायचे. त्यांनी ड्रिलिंग फर्ममध्ये देखील काम केलं होतं आणि याचा खुलासा स्वतः Dharmendra यांनी इंडियन आयडॉल या कार्यक्रमात सुद्धा केला होता. याविषयी बोलताना ते म्हणाले होते, सुरुवातीच्या काळात मी गॅरेजमध्ये राहिलो कारण माझं मुंबईत घर नव्हतं. मुंबईत राहण्यासाठी मी ड्रिलिंग फर्ममध्ये काम केलं, जिथे मला दोनशे रुपये पगार मिळायचा आणि थोडे जास्त पैसे कमावण्यासाठी मी ओव्हरटाईममध्ये काम सुद्धा करायचो. पण काही काळ संघर्ष केल्यानंतर Dharmendra यांची इच्छा मात्र पूर्ण झाली आणि त्यांना कॅमेऱ्यासमोर काम करण्याची संधी मिळाली. दिल भी तेरा हम भी तेरे हा त्यांचा पहिला वहिला चित्रपट होता आणि याच चित्रपटातून त्यांनी सिनेविश्वात पदार्पण केलं होतं. तर एकोणीसशे साठ साली हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्यानंतर Dharmendra अनेक सिनेमांमध्ये झळकले आणि ते सुपरहिट सुद्धा ठरले. अनेक चित्रपट सुपरहिट ठरल्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांनी चित्रपट क्षेत्रात आणखीन मजबूत पाय रोवण्यासाठी त्यांची विजयता फिल्म्स हे प्रोडक्शन हाऊस सुद्धा सुरू केलं होतं आणि याच प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातून त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना लॉन्च सुद्धा केलं होतं.
sunny deol आणि bobby deol यांनी याच प्रोडक्शन अंतर्गत बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं आणि या दोघांनी देखील बॉलिवूडमध्ये चांगलं नाव कमावलं. इतकंच नाही तर पुढच्या पिढीला देखील Dharmendra यांनी सिनेविश्वात आणलं. sunny deol याचा मुलगा करण देओल याने देखील काही वर्षांपूर्वी सिनेविश्वात पदार्पण केलंय, तर याच बॅनर अंतर्गत त्याने सिनेविश्वात पदार्पण केलं होतं. तर Dharmendra यांनी आपल्या सहा दशकांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत शोले, चुपके चुपके, सत्यकाम, सीता और गीता यांसारख्या अनेक गाजलेल्या सिनेमांमध्ये काम केलं. Dharmendra यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी बोलायला गेलं तर Dharmendra यांनी एकोणीसाव्या वर्षीचं लग्न केलं होतं. प्रकाश कौर यांच्याशी त्यांनी विवाह केला होता. तर प्रकाश कौर आणि Dharmendra यांना sunny deol, bobby deol आणि दोन मुली अशी चार अपत्य झाली. तर त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली Dharmendra यांनी अभिनेत्री Hema Malini यांच्याशी दुसरा विवाह केला. तर Dharmendra आणि हेमा यांना Isha Deol आणि आशना देओल या दोन मुली आहेत. सिनेविश्वानंतर Dharmendra यांनी राजकारणात देखील आपलं नशीब आजमावलं होतं. दोन हजार चार साली भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. राजस्थानच्या बिकानेर मतदारसंघातून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि ते निवडून सुद्धा आले होते. Dharmendra यांचं आज निधन झालंय, मात्र अजूनही त्यांचा एक चित्रपट रिलीज होणं बाकी आहे. इक्कीस हा त्यांचा नवा चित्रपट पुढच्या महिन्यात रिलीज होणार आहे. तर नुकतंच त्याचं पोस्टर देखील प्रेक्षकांसमोर आलं होतं. मात्र Dharmendra यांच्या अचानक जाण्यानं त्यांना हा चित्रपट पाहता आला नाहीये. शेवटपर्यंत काम करत राहणाऱ्या अशा या हरहुन्नरी कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.